नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये. तर या अगोदर आपण सराव संच एक मधले काही गणित बघितले होते, त्यामध्ये प्रश्न क्रमांक तीन हा राहिला होता. यामध्ये एक विशाल त्रिकोण व एक काटकोन त्रिकोण काढा आणि प्रत्येक त्रिकोणाचे कोन दुभाजक आपल्याला इथे काढायचे होते. कोन दुभाजकाचा संपात बिंदू काढा आणि प्रत्येक त्रिकोणातील संपात बिंदू जो आहे तो कोठे आहे तो आपल्याला बघायचा होता. आता प्रत्येकाचा कोन दुभाजक काढण्यासाठी आणि वेळ वाचवण्यासाठी मी काय केलेले, इथे अगोदरच काही आकृत्या तयार केलेल्या आहेत. बघा, हा एक मी इथे काटकोन तयार केलेला आहे, दिसतोय. तर हा एक काटकोन तयार केलेला आहे, नव्वद अंशाचा काटकोन असतो आपला. आणि इथले प्रत्येक कोन हा काय केलाय मी दुभागलेला आहे. म्हणजे इथं जर हा ए बी सी नावाचा जर काटकोन त्रिकोण असेल, ए बी सी नावाचा जर काटकोन असेल तर इथे पी क्यू आणि आर, तर बघा इथे प्रत्येकाचा काय काढलेला आहे, कोन दुभाजक काढलेला आहे. या अँगल ए चा काय काढला आहे, कोन दुभाजक. तर अँगल ए चा कोन दुभाजक हा आर या बिंदूत बी सी या लाईनवरती छेदतोय. त्यानंतर अँगल हा जो बी आहे, या बी चा जो कोन दुभाजक काढलेला आहे बी क्यू, तर हा ए सी वरती क्यू या बिंदूत छेदतोय. आणि अँगल जो सी आहे, तर सी अँगलचा जो कोन दुभाजक आहे ज्याचं नाव आहे सी पी, हा ए बी या रेषेवर पी या बिंदूत छेदत आहे. आणि छेदल्यानंतर हे जे तीनही कोन दुभाजक आहे कोणकोणते, तर ए आर, त्यानंतर पी सी, त्यानंतर बी क्यू, हे तीनही जे कोन दुभाजक आहेत तर हे इथे एका बिंदूला छेदत आहे, ज्याचं नाव मी देतो इथं आय. तर हे आय बिंदू छेदत आहे, म्हणजे याचा जो कोन दुभाजकाचा जो संपात बिंदू आहे ज्याला आपण मी आय नाव दिलेलं आहे, तर हा त्रिकोणाच्या आतील बाजूस आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. यानंतरचा हा झाला काटकोन. काटकोन त्रिकोणाचे जर आपण काय काढले असेल, कोन दुभाजक काढले असल्या प्र असल्यास अशा प्रकारची आकृती तयार होईल आपल्याकडे. नंतरचा आहे आपल्याकडे बघा विशाल कोन त्रिकोण. आता विशाल कोन त्रिकोण याला नाव देतो मी पी क्यू आणि आर. आता इथे ठरल्याप्रमाणे काय केले, म्हणजे आपला जो हा कंपास असतो याच्या सहाय्याने ते अशा प्रकारे ठेवून आपण काय केलेलं आहे इथे, तर हे असे कर्व मारलेले आहेत बघा. हा झालेला आहे तुमचा पहिला कर्व, असा ठेवल्यानंतर हा पहिला कर्व मारला, त्यानंतर इथे या दोन्ही भुजावरती ठेवून काय केलं तर अशा प्रकारच्या ह्या हे दोन्ही कर्व मारलेले आहेत. हा एक यामध्ये आपण काय केलेलं आहे बघा, तर हे अशा प्रकारे आपण कर्व मारत मारत मारल्यानंतर आपण काही कोन दुभाजक काढलेले आहेत. या कोन दुभाजकालाही नाव आपण देऊयात. तर पहिला जो कोन दुभाजक आहे त्याचं नाव घेऊ आपण. आता याला पी क्यू आर दिले, याला ए बी सी देऊ. हा इथलचा बिंदू ए, हा बी आणि हा सी बिंदू अशा प्रकारे घेतले तर क्यू ए हा कोन दुभाजक कशाचा आहे, या अँगल क्यूचा आहे आणि हा ए बिंदू छेदतो कशावरती तर या पी आर या रेषेवरती. त्यानंतर जो पी सी हा कोन दुभाजक आहे कोणत्या तर या अँगल पीचा आहे. अँगल पी ला कोन दुभागल्यानंतर तो हा जो सी बिंदू आहे हा सी बिंदू या क्यू आर रेषेवर इथे सी मध्ये दाखवता येईल आपल्याला. त्याचप्रमाणे आर हा जो उर्वरित हा आर चा जो बी आर हा कोन दुभाजक आहे, आर हा इथे कोन आहे आणि हा इथे दोन कर्व मारल्यानंतर याच्यातून सरळ रेषा मारल्यानंतर काय आलं इथे पी क्यू या रेषेला इथे बी बिंदू छेदत आहे. परंतु हे तिन्ही जे कोन दुभाजक आहेत म्हणजेच आपला पी सी, त्यानंतर आहे आपल्याकडे बी आर आणि ए क्यू असे हे तिन्हीही जे काय भेटलेले आहेत आपल्याला कोन दुभाजक भेटलेले आहेत, हे एकमेव इथे बिंदूत छेदत आहेत. याचे आपण नाव आयच देऊ, बरोबर. आणि इथे छेदल्यानंतर हा जो संपात बिंदू आय आहे तर हा या विशाल कोन त्रिकोणाच्या मध्ये येत आहे. आणि विशाल कोन त्रिकोण याला काय म्हणत आहोत तर बघा इथे जर आपण गुण्या ठेवला तर हा काय येतोय मोठा येतोय, कशापेक्षा नव्वद अंशापेक्षा. किंवा आपण याच्याच जागी आपण कोन मापक हे ठेवू शकतो. कोन मापक जर ठेवला आपण तर हा कोन कितीचा येतोय बघूया. तर हा कोन एकशे एकतीस एकशे तीस एकशे एकतीस एकशे एकतीस अंशाचा येतोय बघा.
एकशे एकतीस, एकशे बत्तीस म्हणजे एकशे बत्तीस अंशापर्यंतचा हा कोन आहे. म्हणजे हा काय तर विशाल कोन त्रिकोण आहे असं आपल्याला म्हणता येईल. आणि विशाल कोन त्रिकोणाचे आपण काय केलेले आहे, कोन दुभागून जे कोन दुभाजक ज्या बिंदू छेदतात त्या बिंदूला आय नाव दिलंय आणि आय हा बिंदू त्रिकोणाच्या मध्ये येतोय. म्हणजे यानंतरचा हा जो इथे पाचवा प्रश्न दिला आहे तो बघू. हा मी तुमच्यासाठी होमवर्कसाठी देतो. आणि इथे मैथिली, शैला व अजय हे तिघे काय करतात, एका शहरात वेगवेगळ्या ठिकाणी राहत असून त्यांच्या घरापासून काही समान अंतरावर खेळण्याचे दुकान आहे. आणि हे कोणती आकृती, कोणती आकृती भौमितिक आकृती आपल्याला वापरावी लागेल आणि यांनी याचं स्पष्टीकरण द्यायचं. तर बघा इथे मी एक आकृती काढली, मैथिली, त्यानंतर कोण आहे तर शैला व अजय. याच्यासाठी मी एम, एस आणि ए असे तीन नावं घेतले. तर घेतल्यानंतर यांच्या अंतरापासून हे खेळण्याचे दुकान म्हणजेच याच्यासाठी मी टी हे नाव दिले, टॉय स्टोअर. तर बघा M T T A, M T बरोबर टी ए बरोबर ए एस, म्हणजे इथून काय येईल तर आपल्याला ही कोणती आकृती काढावी लागेल तर लंब दुभाजक. आता तुम्ही बघितलं असेल की प्रत्येक याचा इथे मी लंब दुभाजक काढलेला आहे आणि लंब दुभाजक काढल्यानंतर हे तिन्ही लंब दुभाजक जिथे कुठे छेदतात तिथून जर हे तिन्ही शिरोबिंदू काढले आपण, शिरोबिंदूपर्यंत जर अंतर काढलं तर हे काही सारखे. म्हणजे तुम्ही कोणती हीच नाही तर कोणतीही त्रिकोणी आकृती काढली आणि त्याचे जर लंब दुभाजक आपण काढले आणि लंब दुभाजक जर एका बिंदूत छेदत असेल आणि इथे संपात बिंदू तयार होत असेल आणि संपात बिंदूपासून तिन्ही शिरोबिंदू त्रिकोणाचे, जसे इथे काय दिले तर हे टी काय झाला तर संपात बिंदू आणि टी पासून एम एस ए हे तिन्ही शिरोबिंदू काय आहेत तर सारखंच अंतर, म्हणून आपल्याला म्हणता येईल की एम टी बरोबर टी ए बरोबर एस. याचाच अर्थ असा की आपल्याला काय म्हणता येईल की याचं जे यांनी जे प्रश्न विचारला की हे कोणत्या आकृतीच्या सहाय्याने कोणती भौमितिक रचना वापरावी लागेल, तर त्रिकोणाचे लंब दुभाजक काढून आपल्याला त्याचे काय करावं लागेल, म्हणजे त्रिकोणाच्या तिन्ही बाजूचे आपल्याला लंब दुभाजक काढावं लागेल आणि ते जिथे कुठे छेदतात त्या संपात बिंदूतून आपल्याला काय करावं लागेल तर हे शिरोबिंदू जोडावे लागेल. आणि शिरोबिंदू जोडल्यानंतर आपल्याला लक्षात येईल की संपात बिंदूपासून ते शिरोबिंदूचं हे अंतर काय सारखं आहे. म्हणजे आपल्याला त्रिकोणाचं जे लंब दुभाजक काढावं लागेल, म्हणजेच लंब संपात बिंदू आपल्याला इथे काढावा लागेल.
अशा प्रकारे आपल्याला इथं सराव संच एक पाहायला मिळेल. यानंतर बघा आपल्याला शिकायचं की त्रिकोणाची रचना कशा असतात. तर त्रिकोणाची रचना बघण्यासाठी आपल्याला माहिती आहे की त्रिकोणाला तीन भुजा तीन शिरोबिंदू असतात. तीन भुजा आणि तीन शिरोबिंदू तयार होऊन काय होतो तर त्रिकोण होतो. आणि त्रिकोणाला तीन शिरोबिंदू, प्रत्येक शिरोबिंदूवर एक कोन, अशा प्रकारे किती असतात तर तीन कोन असतात. म्हणजेच आपल्याला त्याच्या काही बाजू किंवा अथवा त्याने त्याच्यासोबत येणारे कोन माहीत असले तर आपल्याला त्रिकोणाची रचना करता येईल. आता बघा इथे सुरुवातीला काय, आता बघा इथे सुरुवातीला काय दिलेलं आहे तर त्रिकोणाच्या तीन बाजूची लांबी दिली असता त्रिकोण काढणे. आता बघा इथं अशा प्रकारची एक आकृती दिलेली आहे. तर आपण ही मी तुम्हाला समोरासमोर काढून दाखवतो की चार सेंटीमीटर, पाच सेंटीमीटर आणि सहा सेंटीमीटरची जर आपल्याला काय दिलेले असेल, बाजू दिलेले असतील तर आपल्याला त्याचं काय काढायचं आहे तर आपल्याला त्याचा त्रिकोण काढायचा. बघा याच्यासाठी मी आपल्या व्हाईट बोर्डवरती येतो आणि इथं बोर्डवर आल्यानंतर सर्वप्रथम मी काय घेणार तर स्केल पट्टी घेणार आणि आपलं जे माप आहे मी इथं कोपऱ्यामध्ये आपले माप देतो की काय काढायचं आपल्याला चार चार पाच सहा. याच्यासाठी आपल्याला सुरुवातीला कच्ची आकृती काढावी लागेल. तर कच्ची आकृती कशा प्रकारची असते बघा, कच्च्या आकृतीचे माप बरोबर नसतात, परंतु हे एक माप प्रतिकृती असते. समजा हा ए बी सी काढायचा आहे, ज्याच्यात ए बी याच्याच प्रकारे घेऊन आपण एक्स झेड एक्स किंवा वेगळी घेऊ, तर चला वेगळीच घेऊया. ए बी दिलाय आपल्याला चार सेंटीमीटर, नाव बदललेले आहेत मी, बी सी पाच सेंटीमीटर आणि ए सी हा घेतलेला आहे, इथंच घेऊ आपण सहा सेंटीमीटर. अशा प्रकारे फक्त नाव बदललेले आहेत मी. ए बी सी, तर ए बी सी हा ए बी बरोबर चार, बी सी बरोबर पाच आणि ए सी बरोबर सहा सेंटीमीटर घेतलाय. आता सर्वप्रथम आपण कशाची लांबी घेऊ शकतो, परंतु इथे तत्पूर्वी आपल्याला एक कच्ची आकृती काढावी लागेल जेणेकरून आपल्या लक्षात येईल की कोणता बिंदू कुठे येतो. आता ही जर सहा सेंटीमीटरची आपण काय घेतली, ए सी जर घेतली, लक्षात घ्या ए सी हा सहा सेंटीमीटरची घेतली तर ही सी बिंदू कशात कॉमन आहे तर इथं बी सी मध्ये, तर हा इथे काय येईल ही पाच सेंटीमीटर आणि सी बी म्हणजेच काय आणि बी ए उर्वरित बी ए किंवा ए बी ही किती आली आपली चार सेंटीमीटर, म्हणजे चार सेंटीमीटर, पाच सेंटीमीटर आणि सहा सेंटीमीटर अशा प्रकारे आपण कच्ची आकृती काढलेली आहे. आता आपल्याला बघायची की पक्की आकृती कशी काढायची. पक्की आकृती काढण्यासाठी मोजपट्टी घेतली, मोजपट्टी घेतल्यानंतर आपल्याला किती अंतर घ्यायचंय तर आपल्याला घ्यायचंय एकंदरीत सहा सेंटीमीटर. बघा सहा सेंटीमीटर इथे काय घ्यायचंय अंतर, ओके.
हे झाले तीन, चार, पाच आणि सहा सेंटीमीटर. आता हे सहा सेंटीमीटर अंतर घेतलेलं आहे आपण, बरोबर. सहा सेंटीमीटर अंतर घेतल्यानंतर आता काय करायचं आपल्याला, तर आता आपल्याला याला नावं द्यावं लागतील. हा झाला आहे आपला एसी, एसी झाला तयार. परंतु आता आपल्याला कशाचा वापर करायचा आहे, तर या कर्कटकाचा. आता यामध्ये आपल्याला याचं अंतर पाहावं लागेल, बरोबर. तर सुरुवातीचं किती पाहिजेत आपल्याला, तर सुरुवातीचं पाहिजे आपला चार. हा झाला एक, लक्षपूर्वक बघा, एक, त्यानंतर हे दोन, तीन आणि हे चार. चार सेंटीमीटरचं मी काय घेतलं, ह्या कंपासमध्ये अंतर घेतलं. त्यानंतर अंतर कमी जास्त न होऊ देता, आता हे चार सेंटीमीटर कशाचं आहे, तर ए आहे ते बीचं अंतर आहे, म्हणून ए या टोकावर मी तुमच्या कंपासचं काय केलंय, तर लोखंडी टोक टेकवलंय. आणि एक अंदाजित काय करायचं आहे आता आपल्याला, कर्व मारून घ्यायचा आहे. यासाठी मी कलर चेंज केला आणि हा एक कर्व मारून घेतला. आता हा किती झाला, तर चार सेंटीमीटरचा कर्व आपल्याकडे काय झालाय, तयार झालेला आहे असं म्हणता येईल आपल्याला. आता चार सेंटीमीटरचा कर्व मारल्यानंतर पुन्हा काय करावं लागेल आपल्याला, तर पुन्हा आपल्याला आपला कंपास मध्ये किती अंतर घ्यायचं आहे, आता सहा घेऊन झालं, त्यानंतर चार झालं, आता काढायचं आपल्याला पाच. तर इथे काय ठेवलंय मी, कंपास ठेवला शून्यावरती आणि त्यानंतर मोजत चला की एक, हे दोन, तीन, चार आणि ते आलंय आपलं पाच. तर पाच सेंटीमीटरचा आपल्याला पुन्हा काय काढायचं आहे, कर्व मारायचं काढायचं. परंतु यावेळेस काय करायचं, आपल्याला सी बिंदू ठेवायचा, कारण बी बिंदू आपण काढला नाही, बी बिंदू आपण तयार करत आहोत. आता याच्यातलं अंतर न बदलता याच्यातलं अंतर न बदलता आपल्याला काय करायचं, तर दुसरा कर्व मारायचा. बघा, आणि हा कर्व जिथे कुठे छेदेल, म्हणजे आपल्याला काय करावं लागेल आता, आपल्या स्केल पट्टीच्या सहाय्यानं हे दोन्हीही बिंदू जोडून घ्यावे लागतील. बघा, दिसतात तुम्हाला. तर अशा प्रकारे आपण काय करत करत आहोत. बघा, आली चार सेंटीमीटर, कळाले, इथून काय आले चार सेंटीमीटर आणि नंतरची किती आहे आपली बघू, याच्यासाठी चार सेंटीमीटर, एक मिनिट, ही पाच सेंटीमीटर येते का बघू, आली पाच सेंटीमीटर. पहा, तर अशा प्रकारे काय व्हायला आपला एक त्रिकोण तयार व्हायला, याला नाव देऊ आपण बी. तर ए बी सी नावाचं ही आपली काय झालेली आहे, पक्की आकृती तयार झालेली आहे. आशा बाळगतो की तुम्हाला ही रचना कळाली असेल, आणि जर नाही कळाली तर हा व्हिडिओ थोडासा मागे घ्या तुम्ही आणि काय क्रिया होते तर ती पुन्हा बघा, म्हणजे तुम्हाला आता याला माप पण द्यावं लागतील चार, सहा आणि पाच अशा प्रकारची तुमची चार सेंटीमीटर, पा पाच सेंटीमीटर आणि सहा सेंटीमीटर म्हणजे त्रिकोणाचे तीन माप दिले असता त्रिकोण कसा काढायचा याची माहिती आपण बघितलेली आहे. आता बघा, यानंतर आपल्याला आपण आता शिकलो की त्रिकोणाच्या जर तीन भुजा दिल्या असता आपल्याला त्रिकोण काढता येतो, बरोबर. यावरती सराव संच दोन तुमचा आधारलेला आहे आणि याच्यावरती तुम्हाला काही मापही दिलेले आहेत आणि या मापाचा वापर करून तुम्ही त्रिकोण काढू शकता. यामध्ये काही प्रश्न घेऊयात आपण अजून सरावासाठी. तर याच्यासाठी मी एस टी यू म्हणजे पहिल्यातलं जे दुसरं गणित आहे, दुसरी रचना आहे ते घेऊया एस टी यूची. या त्यानंतर आपण कशावर जाऊया, आपल्या फलकावर जाऊया. बघा काय सांगितलं, याची कच्ची आकृती एस टी यू, तर त्रिकोण एस टी यू काढायचा आहे आपल्याला इथे. आणि इथं प्रत्येकाची लांब दिलेली, length of S T, S T ची लांबी किती आहे, त्याच्यानंतर यू टी यूची, त्यानंतर एस यूची, अशा तिन्ही लांब्या दिलेल्या आहेत. हे जे तीन काय दिलेले आहेत, बाजू दिलेले आहेत किंवा भुजा दिलेल्या आहेत, या तिन्हीच्या लांबीत दिलेल्या आहेत. तर पहिलीची किती आहे, सात, चार आणि पाच, तर सात, चार आणि पाच. मग आता आपल्याला याची पुन्हा काय काढावं लागेल, तर कच्ची आकृती काढावं लागेल. कच्ची आकृती कशी असते तर ती बघावं लागेल. समजा मी आता एस टी हा किती घेतलाय, एस टी आपल्याला माहित आहे सात सेंटीमीटरचा घेतलेला आहे, कच्ची आकृती आहे. त्यानंतर टी यू हा चार सेंटीमीटरचा घेतला. आता टी यू इथून काढायला झाले का आपल्याला नाही, तर टी इकडे दिला आहे, त्याच्यामुळे टी यू देणारा हा चार सेंटीमीटर आणि एस यू हा पाच सेंटीमीटर.
म्हणजे S T U S T U हा त्रिकोण तुमच्याकडे तयार होईल. आता याची रचना बघत असताना बघा, सर्वप्रथम आपण काय घेऊया, स्केल पट्टी घेऊया. स्केल पट्टी घेतल्यानंतर सुरुवातीला आपल्याला एस टी काढायचा आहे. एस टी काढण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल तर किती दिलेलं आहे याचं माप, तर सात सेंटीमीटर दिलेलं आहे. तर सात सेंटीमीटर सर्वात अगोदर आपण इथे काढून घेऊयात. तर एक मिनिट, किती दिलेलं आहे आपल्याकडे, सात सेंटीमीटर. तर हे झालंय आपल्याकडे सात सेंटीमीटर. ओके, आता सात सेंटीमीटर काढला. आता बघा, त्यानंतर स्केल घेतली, त्यानंतर आपल्याला याच्यातलं कंपास घ्यावं लागेल. त्यानंतर एस यू ची आपल्याला माप लागेल. एस यूचं माप किती, पाच. तर आपल्याला इथं मोजमाप करावं लागेल. इथे झालं आपलं एक सेंटीमीटर, त्यानंतर हे दोन, त्यानंतर हे तीन, हे चार आणि हे आलं आहे आपलं पाच सेंटीमीटर. एक मिनिट, ओके, इथं पाच सेंटीमीटर आलं. पाच सेंटीमीटर आल्यानंतर लक्षात घ्या, आपण जी अगोदरची काढली ही सात सेंटीमीटरची होती आणि याचं नाव आपण एस टी ही एक भुजा काढली. त्यानंतर काय केलं तर आपला कंपास हा एस वर ठेवला आणि एस ते यू चं अंतर किती होतं, पाच सेंटीमीटर. तर ते पाच सेंटीमीटर आपल्याला काढण्यासाठी आपण एक अंदाजे कर्व मारला. आता कर्व मारल्यानंतर लक्षात घ्या मित्रांनो की यू टी हा चार सेंटीमीटरचा आहे, मग त्याच्यामुळे आपल्याला आता यामधलं अंतर किती झालं, आता हे झालेलं आहे पाच सेंटीमीटर. मग आता आपल्याला किती पाहिजे तर चार सेंटीमीटर पाहिजेत आणि त्याच्यासाठी आपण काय करणार, पुन्हा मोजणार की हे चार सेंटीमीटर आलं पाहिजे. हे होतं आपलं पहिलं पूर्वीचं पाच सेंटीमीटरचं, एक दोन तीन चार पाच, पाच सेंटीमीटरचं. तर आता आपल्याला काय पाहिजे तर चार सेंटीमीटरचं अंतर पाहिजे, कशामध्ये तर या कंपासमध्ये. मग बघा आता याच्यात चार सेंटीमीटर आपण अंतर इथे घेतलेलं आहे पूर्ववत व्यवस्थित बघा. हो, तर इथे आता चार सेंटीमीटरचं अंतर घेतलं. त्यानंतर कर्कटक किंवा कंपास हा आपला कशावर ठेवायचा, टी या बिंदूवर ठेवायचा आणि पुन्हा एक कर्व मारायचा. आता बघा इथं जर असा कर्व मारला मी तर हा कुठेतरी इथे छेद आहे. आता इथे जिथे छेदला हा बिंदू अधोरेखित करून घ्या तुम्ही सर्वप्रथम, बरोबर. हा बिंदू काय करतो मी एक रेड पेन काय करतो इथं अधोरेखित, जेणेकरून तुम्हाला दिसेल. आता अधोरेखित करून घेतले. आता हे किती झालेत, एक दोन आणि हे तीन बिंदू झाले. तीन बिंदू त्रिकोणाचे भेटले तर आपल्याला तीन शिरोबिंदू भेटले, म्हणजे आपल्याला काय करता येईल, त्यांना जोडून घ्यावं लागेल.
आता हे तिन्ही शिरोबिंदू आपण काय करूयात, जोडून घेऊयात. बघा, आता हे स्केल घ्या व्यवस्थित, यामधलं बिंदू व्यवस्थित दिसले पाहिजे. आली चार सेंटीमीटर, बघा चार सेंटीमीटरची रेष काढली. त्यानंतर बघूयात इकडे किती, इथून पुन्हा आपल्याला जी उर्वरित रेषा आहे ती घ्यायची आहे, ती आलेली आहे पाच सेंटीमीटर. म्हणजे ही झाली आपल्याकडे पाच सेंटीमीटर, ही सात सेंटीमीटर आणि ही चार सेंटीमीटर. आणि इथलचा जो बिंदू असेल त्या बिंदूचं नाव काय आपल्याकडे यू, यू एस टी. अशा प्रकारे आपण इथली काय केली तर एक पक्की आकृती काढलेली आहे. पक्की आकृती आपण इथं काढून घेतलेली आहे, बरोबर. अशा प्रकारे तुम्हाला इतरही जे सराव संचामधले गणित आहेत तर हे आपल्याला सोडवता येतील. सोपे आहे तर पाच सेमी असो किंवा किती असले तरी चालेल. आता याच्यातला दुसरा जो प्रश्न आहे हा थोडा ट्रिकी क्वेश्चन याला म्हणावा लागेल, कारण आपण शिकलेलो आहोत समद्विभुज त्रिकोण आणि समद्विभुज त्रिकोणाची आपल्याला माहित आहे की ज्या दोन भुजा असतात त्यासारख्या आहेत. समद्विभुज त्रिकोणाचा इथे उल्लेख केलेला आहे आणि इथे सांगितले की पाया हा पाच सेंटीमीटर आणि ज्या बाकीच्या ज्या भुजा आहेत ह्या तर तीन पॉईंट पाच आणि ही पण तीन पॉईंट पाच सेंटीमीटर. तर अशा प्रकारे एक तुमची एक आकृती तयार होईल, म्हणजे तुम्हाला पुन्हा पुन्हा घ्यायची गरज पडणार नाही. काय तर दोन त्या कर्व मधलं माप. आता वाटलं तर आपण हे काढून दाखवूया. बघा हे पण काढू, आपल्याला जास्त वेळ लागणार नाही. एक पाच सेंटीमीटर आणि तीन पॉईंट पाच सेंटीमीटरचा आपल्याला समद्विभुज त्रिकोण काढायचा आहे. त्याच्यासाठी आपण सुरुवातीला स्केल घेतली. स्केलमध्ये आपण सुरुवातीचं बघा एक पाया किती आहे तर पाच सेंटीमीटर आणि इतर ज्या भुजा आहेत तर त्यांचं माप किती दिलेलं आहे आपल्याकडे तीन पॉईंट पाच सेंटीमीटर. मग पाया किती दिला आहे तर पाच. तर सुरुवातीला आपण पाया काढून घेऊया. पाया किती आहे पाच सेंटीमीटरची एक रेष मारून घेऊयात. ओके, आता हे पाच सेंटीमीटरची रेष मारून घेतली. त्याच्यानंतर आपण पुन्हा काय घेऊया, कंपास घेतला. त्यानंतर आता कंपास मधलं अंतर किती पाहिजे तर आपल्याला, तर तीन पॉईंट पाचचं. तर बघा हे झाले, हा बरोबर शून्य आहे का नाही बघा हे. त्याच्यानंतर हा झाला एक दोन, हा झाले तीन आणि हे झाले तीन पॉईंट पाच, तीन पॉईंट पाच इथे झालं. म्हणजे आता आपल्याला दोन्ही बाजूंना अंतर बदलायचं काम नाही. तर काय केलंय, अंतर न बदलता काय केलं, पहिला कर मारला एका बिंदूवर आणि नंतर दुसऱ्या बिंदूवर ठेवून काय करायचंय आपल्याला, तर दुसरा एक कर मारायचा आहे. बघा दुसरा कर मारण्यासाठी पुन्हा आपण अशा प्रकारे मारला आणि आपल्याला काय भेटलंय तर ते पाहू आपण. तीन पॉईंट पाच हे आपल्याला मिळायला पाहिजे. किती, तर एक मिनिट, इथून इथचं इथपर्यंत अंतर किती भेटायला आपल्याला बघा तीन पॉईंट पाच. इथून इथचं अंतर तीन पॉईंट पाच भेटल्यानंतर आपल्याला इकडून पण किती भेटायला पाहिजे तर तीन पॉईंट पाच. बघा तीन पॉईंट चार नाही ते तीन पॉईंट पाच आहे. ओके, अशा प्रकारे आपल्याला हा त्रिकोण भेटेल ज्याचा पाया हा काय आहे पाच सेंटीमीटर आणि हे तीन पॉईंट पाच आणि हे पण तीन पॉईंट पाच. अशा प्रकारे आपल्याकडे काय भेटला, हा समद्विभुज त्रिकोण भेटला. सम द्विभुज द्विभुज त्रिकोण भेटलेला आहे. आशा बाळगतो की दिलेली माहिती तुम्हाला सर्वांना समजली असेल. या समोर आपल्याला भरपूर शिकायचं आहे, परंतु हा जो व्हिडिओ लेक्चर आहे हा आपल्याला मर्यादा असल्यामुळे मोठा होत आहे. तुम्ही याची घरी प्रॅक्टिस करा आणि प्रॅक्टिस केल्यानंतर तुमच्या आकृत्या निश्चितच व्यवस्थित येतील, चुकणार नाहीत. दिलेली माहिती मी मला वाटते तुम्हाला सर्वांना समजली असेल. यानंतरचे जे काही प्रश्न आहेत किंवा यानंतरच्या ज्या काही त्रिकोणाच्या रचना आहेत त्या आपण पुढच्या भागात पाहणार आहोत. तोपर्यंत नमस्कार.